नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याला बीड जिल्हा तुरुंगामध्ये मारहाण झाल्याची चर्चा सोमवारी दिवसभर सुरू होती. तुरुंग प्रशासनाला ही चर्चा नाकारता नाकारता संध्याकाळ झाली. मात्र तुरुंगात कैद्यांमध्ये आपापसात संघर्ष झाला हे त्यांनी मान्य केलं. प्रशासन असंही सांगू पाहतंय की कराड आणि घुले हे तुरुंगात सुरक्षित आहेत. मात्र त्यातच बातमी आली की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांची धुलाई करणारा महादेव गित्ते याला मात्र हर्सुलच्या तुरुंगात नेण्यात येत आहे. अशानं नवे प्रश्न तयार झाले आहेत. कराड आणि घुलेच्या सुरक्षेच्या साठी जर हे घडत असेल तर कोणत्या कारणानं तिथे असलेल्या महादेव गित्तेला इतरत्र हलवण्यात आलं? जर समजा घुले आणि त्याचबरोबर कराड सुरक्षित असतील तर इतरही काही कैद्यांना दुसऱ्या तुरुंगात नेण्याची गरज का निर्माण झाली? आणि त्याहीपेक्षा जोडीचा महत्त्वाचा प्रश्न असा की कराड आणि घुले यांची बडदास्त ठेवण्यासाठी तर जे जे अडचणीत आहेत, जे जे अडचण निर्माण करू शकतात त्यांना बीडचं कारागृह दूर तर करत नाहीये. हे सगळं प्रकरण जसं घडलं तसं सांगण्याच्या ऐवजी आम्ही हे तुम्हाला उलट्या पद्धतीनं समजवायचा प्रयत्न करतो. प्रकरण घडलं त्यानंतर उशिरा बीडच्या जिल्हा कारागृह प्रशासनानं प्रतिक्रिया दिली. आपण बातमीच्या सुरुवातीला आधी ती प्रतिक्रिया पाहू, म्हणजे तुम्हाला आपोआप आपसूक अनेक गोष्टी हळूहळू उलगडत जातील. बीडच्या जिल्हा कारागृह प्रशासनानं काय म्हटलं ते पहा. प्रशासन असं म्हणतंय की सोनावणे आणि वाघमोडे या दोन कैद्यांमध्ये बाचाबाची झाली आणि नंतर झटापट सुरू झाली. त्यात तुरुंग प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप केला, पण प्रकरण वाढत गेलं कारण इतर काही कैदी त्या वादामध्ये उतरले. गोंधळ वाढला आणि मग कैद्यांना काबूत आणण्याच्यासाठी सर्व संबंधित कैद्यांना ताब्यात घेत त्यांच्या त्यांच्या बराकीमध्ये नेण्यात आलं. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झालेली नाही असं कारागृह प्रशासन म्हणतंय. आणि महत्त्वाचं असं की कारागृहात आता शांतता आहे असा दावा सुद्धा केला गेला आहे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामधलं एक महत्त्वाचं पात्र आहे ते महादेव गित्ते. हा महादेव गित्ते कोण आहे, त्याला हर्सुलला का पाठवलं आणि कराड आणि घुलेच्या सोबत तो का नाही हे पहा. महादेव गित्ते हा Sharad Pawar गटाचे बबन गित्ते यांचा कार्यकर्ता आहे. 2024 मध्ये बीडमधल्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या करण्यात आली. बापू आंधळेच्या हत्येप्रकरणी महादेव गित्तेला अटक करण्यात आलेली आहे. खोट्या आरोपामध्ये महादेव गित्तेला अडकवलं असा त्याचा बचाव आहे आणि त्याचा तेव्हापासूनच कराडवर राग आहे. 29 जून 2024 मध्ये महादेव गित्तेच्या घरावर गोळीबारही झाला होता. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हा गोळीबार झाला असं गित्ते सांगत असतो. आर्थिक देवाणघेवाणीच्या प्रकरणात बापू आंधळेची हत्या झाल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. जर कराड आणि घुलेला मारहाण झालीच नाही तर मग गित्तेला हर्सुलच्या तुरुंगात का नेलं हा प्रश्न येतोच. आमदार जितेंद्र आव्हाड त्यावर बोलू पाहतायत. आव्हाडांचा आरोप आहे की वाल्मिकला सुविधा पुरवण्यामध्ये महादेव गित्ते हा तुरुंग प्रशासनाला अडचणीचा ठरत होता. तुरुंगातला वाद हा वाल्मिकनं जाणीवपूर्वक घडवून आणला असंही आव्हाड यांना वाटतं. आणि आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी वाल्मिकनं स्वतःचे जवळपास 70 ते 80 समर्थक गुंड बीडच्या तुरुंगामध्ये विविध प्रकारच्या गुन्ह्याच्या अंतर्गत बोलवून घेतले गेले आहेत. हे म्हणजे तुरुंगात स्वतःची टोळी उभं करण्यासारखंच झालं. आव्हाड पुढे म्हणतात की वाल्मिकला अडचणीच्या ठरणाऱ्यांची बदली सुद्धा केली जाते. वाल्मिकला पुण्या मुंबईच्या तुरुंगात हलवायला हवं, तिथेच त्याला ठेवायला हवं असंही जितेंद्र आव्हाड यांना वाटतं. दरम्यान वाल्मिक कराडची बीडच्या तुरुंगामध्ये बडदास्त ठेवली जाते, त्याला मोबाईल वापरता येतोय, इतकंच काय तर तो व्हॉट्सअपवरून सुद्धा लोकांना फोन करत असतो असा दावा तृप्ती देसाई करतायत.
वाल्मिक कराड जो आहे तो सध्या बीड तुरुंगात आहे. खरं तर बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये त्याला ठेवणंच चुकीचं आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये त्याला VIP treatment जी आहे ती मध्ये मिळते. आजची जी घटना आहे, गीते आणि वाल्मिक कराड अशा ज्या दोन टोळी आहेत त्याच्यामध्ये आधीपासून गँगवॉर किंवा दुश्मनी आहे, परंतु आज जर वाल्मिक कराडने मारहाण केली असेल किंवा वाल्मिक कराडला मारहाण केली असेल तर जेल प्रशासन का झोपा काढतंय का? मला वाटतं ज्या जेल प्रशासनाने ही निष्काळजीपणे हे हाताळलेलं आहे किंवा तिथं घडलेलं आहे, तर जेल प्रशासनाचे जे कोणी प्रमुख बीड जिल्ह्यात असतील त्यांची जी आहे ती तातडीने बदली करावी आणि चांगले अधिकारी तिथं आणावे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी एक वेगळाच मुद्दा समोर आणलाय. धस असं म्हणतायत की जी माणसं बाहेर गँगवॉर करत होती ती आता आतमध्ये जाऊन तशाच पद्धतीचं गँगवॉर करू शकतात, कारण काही पुरावे नष्ट करण्याची तयारी सुरू झाली आहे आणि म्हणूनच घुले त्याचबरोबर कराड यांना नागपूरच्या जेलमध्ये पाठवायला पाहिजे.
मला असं वाटतं एसपींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. SP हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे VIP treatment झाल्या, मग त्या VIP statement म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. याच्याऐवजी अगोदर एसपींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले, ते आज जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून? अशा पद्धतीने हाणामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता बबन गीतेच्या बाजूच्या किंवा <clears throat> यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना VIP treatment दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही. VIP treatment कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते. मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही?
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.